नमस्कार. अर्णवने त्याच्या वडिलांबद्दल ईश्वरीला सर्व काही सांगितलेलं असतं, पण ईश्वरीच्या मनाला मात्र ती गोष्ट पटतच नसते. ईश्वरी स्वतःशीच म्हणत असते, नाही अर्णव सर, तुमचे वडील म्हणजे देव माणूस होते. मी थोडक्यात तुमच्या वडिलांबद्दल ऐकलेलं आहे, पण तुमचे वडील असं काहीतरी वागू शकतात याची मला खात्रीच नाही. खरंच त्यांना कुणीतरी अडकवण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी तुमच्या वडिलांबद्दल असलेला तुमच्या मनातील हा राग नक्कीच दूर करेल. अर्णव सर, तुम्ही तुमच्या वडिलांबद्दल जो गैरसमज निर्माण करून ठेवला आहे तो एक ना एक दिवस मी नक्कीच दूर करणार. आणि ईश्वरीने जुने वर्तमानपत्र शोधायची सुरुवात केलेली असते. जुने वर्तमानपत्र शोधताच ईश्वरीला अर्णवच्या वडिलांचा फोटो सापडतो आणि तेव्हा मात्र ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, आई, आई इथे कशी काय? तेव्हा मात्र ईश्वरी ते वर्तमानपत्र तसंच हातात घेते आणि ती सुप्रियाजवळ जाते आणि सुप्रियाला म्हणते, आई तू माझ्यापासून काही गोष्टी लपवतेस का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही बाळा, मी तुझ्यापासून अशा कोणत्या गोष्टी लपवेन तूच सांग. बाळा, मी खरंच सांगते, मी तुझ्यापासून काही लपवलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आई नीट आठव, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. आई प्लीज माझी फसवणूक करू नकोस, मला खूप त्रास होतोय. आई तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय, प्लीज I please. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, इशू अगं काय झालंय तुला? मी सांगते ना मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही म्हणून, तरीसुद्धा तू असं का वागतेस इशू? तेव्हा मात्र इशू बोलते, पुरे झालं, मला खरं तर काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता कळून चुकलंय की तुम्ही काहीतरी लपवताय आणि प्लीज या गोष्टी प्लीज लपवू नका. सांग आई, तुझ्यावरती लागलेला कलंक मला दूर करायचा आहे. आई तुला कळतंय का, तुझ्यामुळे एका मुलाच्या मनात त्याच्या वडिलांबद्दल नको ते गैरसमज निर्माण झालेत आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून अर्णव सर आहेत. तेव्हा मात्र खूप मोठा धक्का सुप्रियाला बसतो आणि सुप्रिया बोलते, काय? तेव्हा लगेच ईश्वरी स्वतःचा फोटो, स्वतःच्या हातात असलेला फोटो सुप्रियाला दाखवते आणि सुप्रियाला म्हणते, आई हे काय आहे? तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, इशू नको त्या गोष्टी उघडून काढूस, मला खरंच त्या गोष्टींचा खूप त्रास होतो इशू. तुला त्या गोष्टी भयानक वाटत नसतील पण मला मात्र त्या गोष्टी भयानक वाटतायत. इशू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी खोटं नाही बोलत. तेव्हा लगेच इशू बोलते, आई माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आई, कितीही काही झालं तरीसुद्धा तू ज्या पद्धतीने स्वतःची बाजू मांडतेस ती चुकीची आहे असं नाही का वाटत? आई प्लीज स्वतःला सिद्ध कर. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, काय सिद्ध करू सांग ना, काय सिद्ध करू? मलाच कळत नाही मी कसं सिद्ध करू ते. हे सर्व झालं त्या वल्लरीमुळे. त्या वल्लरीने माझी फसवणूक केली आणि तिने मला त्या केबिनमध्ये पाठवलं आणि त्या केबिनमध्ये पाठवल्यानंतर जे काही झालं ते ते चुकीचं झालं. खरं सांगायचं तर त्यांना चक्कर आली होती म्हणून ते पडत होते, म्हणून मी त्यांना आधार दिला, पण याचा मात्र खूपच गैरसमज झाला. प्लीज ईश्वरी, माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, आई तुला मला काही सांगायची गरज नाही, कारण माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. आई, तू कधीच कोणती गोष्ट खोटी बोलू शकत नाहीस. मला खरंच चूक कळून चुकलंय. आई, तू सगळं काही बोलतेस ते अगदी बरोबर आहे. एक गोष्ट लक्षात ठेव आई, मी कायम तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होणार. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आई, काही झालं तरीसुद्धा आपल्याला शांत राहून चालणार नाही, आपल्याला आपल्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी सुप्रिया बोलते, मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टींचा विचार करणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी विसरून जायच्या आणि मला तरी आता या गोष्टीमध्ये पडण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं, नाहीतर खूपच सगळ्या गोष्टी विचित्र घडतील. तेव्हा मात्र खूपच ईश ईश्वरीला राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आई आता सिद्ध करायची वेळ आली आहे. स्वतःला सावरण्यापेक्षा स्वतःला सिद्ध कर आई, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थितच घडणार. आणि मला तर आता पूर्ण खात्री आहे की तू कायम स्वतःचा विचार नाही करणार. आई प्लीज प्लीज तू आमचा विचार कर, तुझ्यावरती लागलेले हा कलंक कायमचा निघून जाईल, कायमचा पुसला जाईल, प्लीज I. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, नको, या गोष्टी जर का आपण उकरून काढल्या तर नको ते होऊन बसेल आणि मला या गोष्टीची खरंच खूप भीती वाटते. आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला उगाचच या गोष्टीमध्ये अडकू देणार नाही. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि मी मात्र शांततेने कुणालाही जगू देणार नाही. तेव्हा मात्र खूपच मोठा धक्का सुप्रियाला बसलेला असतो, कारण इशूने एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये अडकायचंच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. लवकरात लवकर सगळं काही नीट करून मला एकदाचा या गोष्टीमधून सोक्षमोक्ष करायचा आहे. आई तू चल माझ्यासोबत. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, ईश्वरी पुरे, अगं अर्णवला जर का हे कळालं तर अर्णवच्या मनात माझ्याविषयी असलेली जागा कधीच जाणार नाही. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, नको. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आई तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, तर मग चल, तुला काळजी करायची गरज नाही, मी तुला निर्दोष मुक्त करेन. आई प्लीज चल. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, चल आई. त्यावेळेला सुप्रिया बोलते, ईशू माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल आणि मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. त्यावेळेला मात्र ईश्वरीला खूप आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आपल्या आईवरती लागलेला कलंक ईश्वरी पुसू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.